काळी दौलत शेतशिवारात कुजलेल्या अवस्थेत शेतकऱ्याचा मृतदेह आढळला. पुसद ग्रामीण पोलीस स्टेशन हद्दीतील काळी दौलत येथे एका शेतात शेतकऱ्याच्या कुजलेल्या अवस्थेत मृतदेह आढळल्याची घटना रविवारी उघडकीस आली. लक्ष्मण देवीदास टिपरे, वय बत्तीस, राहणार बांसी, तालुका पुसद, हल्ली मुकाम काळी दौलत असे मृतकाचे नाव आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार बांसी, तालुका पुसद येथील रहिवासी मृतक लक्ष्मण देवीदास टिपरे याचे सात वर्षापूर्वी काळी दौलत येथे मुलीशी लग्न झाले होते. लग्नानंतर काही वर्षांनी तो काळी दौलत येथे सासूरवाडीला राहायला आला होता. तो मक्त्याने शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह करीत होता. मागील चार दिवसापासून तो बेपत्ता होता. आज रविवारी सकाळी त्याच्या कुजलेल्या अवस्थेतील मृतदेह काळी दौलत खंड दोनमधील शामराव गोबेकर यांच्या शेतातील नालीत आढळून आला. याची माहिती लगेच काळी दौलत पोलीस चौकी देण्यात आली. घटनेची माहिती कळताच बीड जमादार अशोक जाधव, रवी गावंडे, तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर नरेंद्र आडे, पोलीस पाटील प्रकाश दवणे, कोतवाल गजानन मानटुटे हे घटनास्थळी दाखल झाले व मृतदेह कुजलेल्या अवस्थेत असल्यामुळे मृतदेहाचे शवविच्छेदन घटनास्थळीच करण्यात आले. सदर शेतकऱ्याचा मृत्यू विषप्राशन करून तीन ते चार दिवसापूर्वी झाला असावा असा प्राथमिक अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. या घटनेचा पुढील तपास बीट जमादार अशोक जाधव, रवी गावंडे हे करीत आहे.